आता भगवंत प्राप्तीकडे निघाला, पण वेदशास्त्राकडे त्याने डुंकून बघितलं नाही. वेद सगळा सगळा वारकऱ्याचा म्हणा, संन्यासीचा म्हणा, सगळ्या गोष्टी त्यानं जसं पाहिजे तसं केल्या, फक्त दिसण्यासाठी केलं, पण असण्यासाठी नाही. त्या भगवंताला काय पाहिजे? दिसणं नको आहे, त्याला असणं पाहिजे. नुसतं दिसून उपयोग नाही. पारमार्थिक दिसतोय संन्यासी, सगळ्या गोष्टी दिसतोय तो, पण असणं म्हणजे काय? त्या भगवंतावर असलेलं प्रेम, तो जिव्हाळा, ह्याच्यामध्ये असणारा विवेकता, चांगुलपणा, समदृष्टी, ह्या गोष्टी काहीच नाहीत. फक्त दिसण्यासाठी. भगवंताने काय सांगितलं? त्याचं केलेलं ते नाटक आहे.